हाय फॅमिली, आज आमच्या पिलूचा पहिला दिवस आहे शाळेचा. तर आमची पिलू मजा मस्ती करत चाललेली आहे. पहिला दिवस म्हणलं की पोरं रडतात, दमवतात, मी नाही जात शाळेत असं म्हणतात, पण पिलू हसत चाललेले आहे. आम्ही आता गाडीकडे चाललेलो आहे. गाडीची गाडी आता थोड्याच वेळात येईल. गाडीत बसून गाडीची वाट बघत आहे आम्ही. तर चला आता आपण गाडीची वाट पाहूया. पिलू नाचत गाजत चाललेली आहे, खुशी खुशीनं चाललेली आहे पिलू. तर आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला सांगा. जर चांगला झाला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी दाबायला विसरू नका. नमस्कार. हा व्हिडिओ इथं संपत आहे. शेअर करा व्हिडिओ, जास्तीत जास्त शेअर करा.